ताना शेठ, तुम्ही 2 दिवसापूर्वी टोल नाक्यावर आंदोलन केलं आणि आंदोलनाचा विषय होता की टोल नाका सुरू झाला इथपर्यंत ठीक आहे, टोल नाक्यावर स्थानिकांना 350 रुपयाचा पास सुरू केला, पण हा भाग वेगळाच आहे. जुन्नर तालुक्यातील जनतेला हे कळालं नाही, हा टोल नाका बंद का केला आणि सुरू का केला?
गजे साहेब, मी प्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो की डुंबरवाडी टोल नाका आणि चाळकवाडी टोल नाका ही दोन्हीही टोल नाके अवैध आहेत. हे केंद्र शासनाच्या नियमावलीत बसत नाही. मग हे माध्यम कोणाचं आहे? ह्या माध्यमाशी कोण सक्रिय आहे? ह्या माध्यमाचा फायदा कोण घेत आहे? जर आपण त्याचा शोध लावला तर आपल्या लक्षात येईल की मागील एक महिन्यापूर्वीच सदर कल्याण नगर हायवेचे कॉन्क्रिटीकरण चालू होतं. त्यावेळी लोकप्रतिनिधींनी सदर रस्ता जोपर्यंत त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत डुंबरवाडी टोल नाका बंद ठेवू नये असं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून एक महिना टोल नाका बंद झाला.
पण आजही कॉन्क्रिटीकरण सुरूच आहे, मग टोल नाका सुरू का झाला?
गजे साहेब, टोल नाका कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही आहे, रस्त्याचं काम अर्धवट आहे. मग मागील ठेकेदार याला काढून टाकण्यात आलं आणि नवीन ठेकेदार, नगरचा ठेकेदार याची नियुक्ती केली गेली. मग असा चमत्कार कोणता झाला की महिन्यामध्ये लगेच ठेकेदार बदली होतो आणि दुसरा ठेकेदार येतो आणि टोल चालू होतो?
म्हणजे हा टोल नाका ठेकेदारासाठी सुरू झाला आहे?
गजे साहेब, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मी उत्तर असं देतोय की हा टोल नाका ठेकेदारासाठी चालू झाला आहे का लोकप्रतिनिधीसाठी चालू झाला आहे, याचा खुलासा लोकप्रतिनिधींनी करावा. कारण जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेला मागील 1 तारखेपासून वेठीला धरलं. त्या ठेकेदारांनी नगरवरनं त्याचे गुंड लोक आणले आणि 350 रुपयाचा सर्वसामान्य नागरिकांना पास आणि माल वाहतूक चालक मालक यांना 6,500 रुपयाचा पास देण्याचा घाट घातला. तो घाट आम्ही गजेसाहेब उद्ध्वस्त केला आणि आम्ही ठिय्या आंदोलन करून आम्ही जुन्नरच्या जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर बसलो आणि जुन्नरच्या जनतेला आम्ही सर्वसामान्य जनतेने आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आज जुन्नर तालुक्याला टोल माफ झालेला आहे.
तुम्ही म्हणता हे दोन्ही टोल नाके अनधिकृत आहेत, मग बंद करण्यासाठी कधी लढा उभारणार?
साहेब, मी केंद्रीय मंत्री मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना पत्रव्यवहार केला आहे. 60 किलोमीटरच्या दोन्ही अंतरावरती हे टोल नाके आहेत, पण त्याच्यावर अजून काही त्यांनी मला उत्तर दिलं नाही. मेलसुद्धा केलेत. साहेब, सगळ्यात वाईट अवस्था अशी आहे, जर जुन्नरच्या जनतेला डुंबरवाडी टोल नाक्यावर 350 रुपयांनी 6,500चा पास द्यावा लागतोय, तर जुन्नरकरांचं दुर्दैव म्हणावं लागेल. माझी जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की तुम्ही टोल नाका बंद केला, तुम्ही टोल नाका चालू केला आणि जुन्नरच्या जनतेला 350 रुपये 6,500चा मालवाहतूक गाड्यांना मासिक पास चालू केला. त्याचा लोकप्रतिनिधींनी खुलासा करावा की आम्ही का केला, कशासाठी केला, हा घाट का घातला. जर लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्य जनतेपुढे हा विषय जर मांडला आणि तरच सर्वसामान्य जुन्नरच्या जनतेचा झालेला भ्रम दूर होईल.